खूप सारे प्रथिने आणि फायबर यांनी समृद्ध असे कुळथाचे शेंगोळे, तसेच हे आपल्या कोलेस्ट्रॉलवरही नियंत्रण करते. चला बघूया आपण शेंगोळ्याची रेसिपी. वाटण तयार करण्यासाठी हिरव्या मिरच्या, एक कांडी लसूण, मूठभर कोथिंबीर, एक चम्मच जिरे आणि पाव वाटी शेंगदाणे घेऊन यांचं एक बारीकसं वाटण तयार करून घेतलेलं आहे. शेंगोळ्याचं पीठ आपण मळून घेऊया. त्यासाठी 1.5 कप कुळथाचं पीठ, अर्धा कप बाजरीचं पीठ आणि 2 चम्मच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये वाटण तयार केलं होतं त्यातलं अर्ध वाटण घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाव चम्मच हळद घालायची आहे. आणि या मसाल्यामध्ये आधी हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं की त्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला एक चपातीला पीठ बनवतो आपण तसं. कुळथामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रथिने असतात, प्रोटीन्स असतात, फायबर्स असतात. तसेच हे कोलेस्ट्रॉलवरही नियंत्रण करते. गुड कोलेस्ट्रॉल निर्माण करतात तर बॅड कोलेस्ट्रॉल याच्यामुळे कमी होतात. असे हे गुणकारी कुळथाचे पीठचं आपण सेवन जर आपल्या आहारात केलं तर आपल्या शरीराला खूप फायदा होतो. कुळथाचं पीठ आता भिजून तयार आहे. कुळथाचे पीठ भिजून तयार आहे. आता आपण त्यापासून शेंगोळे करूया. मळलेल्या पिठाचा थोडासा गोळा घेऊन तो हातावर थोडासा मळून त्यापेक्षा जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा घेऊन कोळपटावरती हाताच्या सहाय्याने असे लांबट आकार त्याला द्यायचा आहे. म्हणजे जसा नूडल्सला असतो त्याचप्रमाणे आकार द्यायचा आहे, पण थोडासा जाडसर ठेवायचा आहे. असं हाताने वळवत वळवत त्याला लांब, ज्याप्रमाणे कुळीथ आपल्या शरीरासाठी उपयोगी असतात तसं बाजरीही आपल्या शरीरासाठी उपयोगी असते. म्हणून याच्यामध्ये थोडंसं बाजरीचंही पीठ यूज केलं आहे आणि थोडंसं बाइंडिंगसाठी मी 2 चम्मच गव्हाचं पीठ यामध्ये यूज केलेलं आहे. शेंगोळ्याला आकार देऊन झालेला आहे. तुम्ही बघू शकता एक लांब प्रमाण मी 2 असे शेंगोळ्याचे बनवून घेतलेले आहे. अशाच प्रकारे सर्व पिठाचे लांबट आकार देऊन शेंगोळे तयार करायचे आहे आणि ते तयार करत करत एका प्लेटीमध्ये आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. एक शेंगू आता हे दुसरं पीठ मी घेतलेलं आहे, त्याचंही त्याचप्रमाणे मी वळून घेणार आहे आणि तसाच आकार याला देऊन घेणार आहे. अशा प्रकारे सर्व पिठाला मी चे शेंगोळे मी तयार करून घेणार आहे आणि ते एक साईडला ठेवून देऊन मग आपल्याला रस्सा तयार करायचा आहे. यासाठी लागणारा नूडल्ससारखा आकार याला देऊन झालेला आहे. तुम्ही बघू शकताय हे थोडेसे लांबटच वळून घ्यायचे आहे, कारण की ते रस्स्यामध्ये टाकल्याच्या नंतर तुटतात. बघा अशा प्रकारे सगळे शेंगोळे करून तयार झालेले आहेत. आता आपण रस्स्याची सुरुवात करूया. पॅनमध्ये एक 1.5 पळी तेल घेतलं आहे मी. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये कढीपत्ता घालून एक अर्धा चम्मच जिरे घालायचे आहे आणि जिरे व्यवस्थित फुलायला लागले की त्यामध्ये जे वाटण केलेलं होतं अर्ध वाटण पिठाला यूज केलेलं, तर अर्ध वाटण आता इथे फोडणीला यूज करायचं आहे. आणि हे सर्व वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये याला चांगलं शिजवून द्यायचं आहे, कारण की आपण वाटण कच्चंच ठेवलं होतं, कच्चंच वाटून घेतलं होतं. तर सर्व वाटण व्यवस्थित शिजलं गेलं की त्यामध्ये बघू शकता पूर्ण आपलं वाटण व्यवस्थित शिजलं गेलं आहे, त्याला तेल सुटलेलं आहे बाजूने. आता यामध्ये आपल्याला जेवढं हवं तेवढं पाणी आपण ॲड करायचं आहे. म्हणजे अंदाजे एक अर्धा कढईभर हे पाणी मी ॲड करणार आहे. पाणी जास्त याच्यासाठी यूज केलं आहे कारण की आपल्याला शेंगोळे हे शिजवून घ्यायचे आहे, त्यामुळे त्यालाही पाणी जास्त लागेल. आणि रस्सा थोडासा पातळ ठेवला की तो जसा जसा थंड होत जातो तसा तसा तो घट्ट होत जातो. आता पाणीला मी एक उकळी देऊन घेतलेली आहे. मस्त छान त्याला एक उकळी आली की त्यामध्ये चवीनुसार आता मीठ घालायचं आहे आणि सगळे शेंगोळे याच्यामध्ये थोडे थोडे करून सोडून द्यायचे आहे. हलक्या हाताने शेंगोळे सोडायचे आहे, कारण की ते तुटण्याची शक्यता असते. म्हणून सगळे शेंगोळे टाकून झाले की त्याला थोडंसं चमच्याने पसरून त्याच्यावरती मी झाकण ठेवून देणार आहे आणि 15 मिनिटं याला शिजून देणार आहे. 15 मिनिटाच्या नंतर आपण बघू शकतो की सगळे शेंगोळे व्यवस्थित शिजले गेले आहे आणि आपले व्यवस्थित असे फायबरने युक्त शेंगोळे तयार झालेले आहेत. तुम्ही याला नुसतेही खाऊ शकता, कुणी याला भातासोबतही खाऊ शकता. अतिशय सुंदर चवीला लागतात शेंगोळे. प्लेटीमध्ये शेंगोळे सर्व करून घेऊया. आजची शेंगोळ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कृपया करून माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन एका रेसिपीसह कुक विथ रुपालीमध्ये.